उजनी धरणात रात्रीत मोठी आवक धडकली आहे. यामुळे उजनी धरण झपाट्यानं भरत आहे. उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आले आहेत. यामध्ये उजनी धरणात किती क्युसेकने पाणीसाठा जमा होत आहे, तसंच उजनी धरण किती भरलं आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज मंगळवार सतरा जून दोन हजार पंचवीस. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा नव्वद पूर्णांक सत्याऐंशी टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावीस पूर्णांक एकवीस टी एम सी इतका आहे. सध्या उजनी धरणात चौदा हजार सहाशे बेचाळीस क्युसेकने आवक सुरू आहे. काल सायंकाळी ही आवक अकरा हजार सातशे एकोणीस क्युसेक इतकी होती. यात रात्री तीन हजार क्युसेकने वाढ झाली आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण पन्नास पूर्णांक एकोणऐंशी इतकं भरलं आहे.